धुळे लोकसभा मतदारसंघासाठी भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आजपासून पंच्याऐंशी वर्षील ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग मतदार यांना टपाली मतदान पथकांच्या मार्फत टपाली मतपत्रिकेद्वारे मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यानुसार घरून मतदान करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात चारशे बत्तीस मतदान घरून मतदानाचा हक्क बजावणार आहे. ही माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांनी दिली आहे. भारत निवडणूक आयोगाने लोकसभा मतदारसंघ निवडणुकीत प्रथमच पंच्याऐंशी वरील ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग मतदार आणि कोविड रुग्ण मतदार यांना टपाली मतदानाच्या पथकांच्या मार्फत टपाली मतपत्रिकेद्वारे मतदानाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यानुसार धुळे लोकसभा मतदारसंघात तीनशे साठ मतदार पंच्याऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहे, तर बहात्तर दिव्यांग मतदार घरून मतदानाचा हक्क बजावत आहे. याकरिता आजपासून गृहभेटीद्वारे टपाली मतदान करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. याकरिता संपूर्ण मतदारसंघात अडोतीस टीमची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रत्येक टीममध्ये तीन ते चार जणांचा समावेश असून ही टीम मतदाराच्या घरी जाऊन त्यांचे मतदान नोंदवून घेत आहे. मतदानाची ही प्रक्रिया सुलभ व्हावी यासाठी प्रत्येक टीमला मतदारनिहाय नियोजन ठरवून देण्यात आले. दरम्यान प्रशासनाने धुळे लोकसभा मतदारसंघातील घरून मतदान करण्याचे वेळापत्रक यापूर्वीच जाहीर केलंय. स्वातंत्र्यानंतर प्रथमच ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना घरून मतदान करण्याची सुविधा उपलब्ध झाली. त्यामुळे नागरिकांमध्ये देखील कुतूहल दिसून आले. Jan Jagar Marathi साठी नागिंद मोरे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.